जळगाव जिल्ह्यातील Jamner शहरात एक धक्कादायक घटनेत एका एकवीस वर्षीय तरुणाची अमानुषपणे मारहाण करून हत्या करण्यात आली असल्याची घटना आज दिनांक अकरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी उघडकीस आली आहे. या घटनेमुळे Jamner शहरात तणावाचे वातावरण निर्माण झाले आहे. सुलेमान रहीम खान वय एकवीस, राहणार छोटा बेटावद, तालुका Jamner असे मयत तरुणाचे नाव आहे. मिळालेल्या माहितीनुसार सुलेमान खान हा आज दुपारी काही कामानिमित्त Jamner शहरात आला होता. यावेळी शहरातील एका कॅफेमध्ये काही अज्ञात तरुणांनी त्याला मारहाण केली. त्यानंतर आरोपींनी त्याचा पाठलाग करत त्याच्या गावी छोटी बेटावद येथे जाऊन पुन्हा मारहाण केली. सुलेमानच्या आईवडिलांनी मध्यस्थी करण्याचा प्रयत्न केला असता त्यांनाही मारहाण करण्यात आल्याचे सांगण्यात येत आहे. या मारहाणीत सुलेमानचा दुर्दैवी मृत्यू झाला. या घटनेची माहिती मिळताच जळगावचे पोलीस अधीक्षक महेश्वर रेड्डी यांनी तात्काळ Jamner पोलीस ठाण्याला भेट देऊन परिस्थितीचा आढावा घेतला. मारहाणीचे नेमके कारण अद्याप स्पष्ट झालेले नाही, मात्र सूत्रांनुसार काही तरुणांनी ही मारहाण केल्याची प्राथमिक माहिती समोर येत आहे. या घटनेनंतर मोठ्या संख्येने नागरिक पोलीस ठाण्यासमोर जमा झाले होते. पुढील तपास Jamner पोलीस करीत आहेत.
सर, Jamner येथे, Jamner तालुका येथे काय घटना घडली?
अ, Jamner शहरामध्ये आज सायंकाळी एका कॅफेमध्ये अ, एका मुलांसोबत काय मुलांचा वादविवाद झाला होता. ते वादविवादनंतर त्या मुलांना मारहाण केलं होतं आणि त्याला परत म्हणजे बसस्टँडजवळ आणून त्यांना नंतर परत मारहाण झाल्या होत्या. मग त्याच्यानंतर त्यांच्या आईवडील त्या स्पॉटवर पोहोचलं, नंतर त्या मुलांना हॉस्पिटलला नेलं आणि हॉस्पिटलला उपचारादरम्यान त्यांचा मृत्यू घोषित करण्यात आलेला आहे. या पूर्ण घटनेमध्ये अ, पोलिसांनी आमचा एफ आय आर दाखल करण्याची प्रक्रिया चालू आहे आणि आतापर्यंत आम्ही दोन आरोपींना ताब्यात घेतलेलं आहे आणि आतापर्यंत आठ लोकांचं नाव देखील आम्ही निष्पन्न केलेलं आहे. पोलिसांनी आमचं चार टीम आम्ही एल सी बी सहित म्हणजे इतर बाकी पोलीस स्टेशनचे चार टीम आम्ही तयार केलं. ते इतर आरोपींना देखील आम्ही लवकरात लवकर आम्ही अ, अटक करणार आहे. सर्व लोकांना मी पोलीस डिपार्टमेंटमधून हीच आवाहन करू इच्छित आहे, म्हणजे पोलिसांनी आपलं आपलं काम करतायत, कोणताही अफवा कोणी विश्वास करू नये. पोलिसांनी त्यांचं पूर्ण जबाबदारी पार पडत आहे.
सर, सदर मारहाण नेमकी
प्रेमाचा प्रेम प्रेम प्रकरणाचा संशय सांगितला जातोय सर, नेमकं कारण काय सर मारहाणीचं?
ती सर्व गोष्टी आम्ही इन्व्हेस्टिगेट करतायत. एकदा इन्व्हेस्टिगेशनमध्ये पूर्ण आम्हाला क्लॅरिटी आल्यानंतर म्हणजे आपण आम्हाला तुम्हाला आम्ही परत अपडेट करूया.
सर, असं पाहिजे की हे अं, सध्या परिस्थिती सगळी नियंत्रणात आहे, कुणी काय हातात घेण्याचा प्रयत्न करू नये.
सर, सध्याची स्थिती?
हा, सध्या परिस्थिती सर्व नियंत्रणात आहेत. म्हणजे जरा Jamner शहरातले सर्व नागरिक आम्हाला सपोर्ट करतायत आणि कोऑर्डिनेट करतायत, सहकार्य करतायत.
कोणी म्हणजे अफवा इथं जमावामध्ये कोणताही कायदा हातात घेतलं किंवा कोणताही असं कोणताही मिसयूजपणा केलं, त्याचं आमचं सर्वकडे सी सी टी व्ही आहे. आमचं सर्व लोकांचं मोबाईलमधून देखील म्हणजे खूप लोक व्हिडिओ फुटेज काढतायत. मग नंतर आपलं कार कारवाईचा बली पडू शकतील. तीच म्हणून मी कोणी कायदा किंवा अशांती कोणी तयार करू नये असं मी आवाहन करू इच्छितो.
सर, Jamner शहरामध्ये जेवढे दहा ते बारा कॅफे आहे, त्या कॅफेमध्ये बराच अवैध प्रकार सुरू आहेत, अशा अनेक तक्रारी येतात.
आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.